सर्वांना नमस्कार. आज आपण सोलर रूफटॉप योजनेबद्दल चर्चा करणार आहोत. ही योजना म्हणजे सौर ऊर्जा वापर करून आपल्या घराच्या छतावर सौर पॅनल बसवणे. या योजनेअंतर्गत आपल्या घराच्या छतावर सौर पॅनल बसवून आपण वीज निर्माण करू शकता, जी आपल्या गरजांसाठी वापरले जाऊ शकते. यामुळे वीज बिल कमी होईल आणि पर्यावरणालाही फायदा होईल. आता या प्रक्रियेला सुरुवात कशी करायची हे पाहूया. प्रथम आपल्या घराच्या छतावर सौर पॅनल बसवण्यासाठी योग्य जागा निवडा. त्यानंतर स्थानिक सोलर सेवा पुरवठ्यादारांशी संपर्क करा. त्यानंतर योग्य पॅनल आणि उपकरणाची निवड करा. त्यानंतर आवश्यक कागदपत्रांची तयारी करा, अर्ज भरा. एकदा सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर सौर पॅनल बसवले जाईल. या योजनेअंतर्गत सरकारकडून अनुदान व सबसिडी उपलब्ध आहे, ज्यामुळे खर्च कमी होतो. सोलर रूफटॉप योजना एक उत्तम पर्याय आहे, ज्यामुळे आपण ऊर्जा बचत करू शकता. आपल्या घरासाठी सौर ऊर्जा निवडल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारने 13 फेब्रुवारी 2024 रोजी प्रधानमंत्री सूर्योदय योजना या योजनेची अधिकृतपणे घोषणा केली. या योजनेअंतर्गत देशांमधील 1 कोटी घरांवर सोलर पॅनल लावण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 1 किलोवॅट सोलर पॅनलसाठी 30,000 रुपये सबसिडी व 2 किलोमीटरसाठी सोलर पॅनलसाठी 60,000 रुपये सबसिडी तसेच 3 किलोमीटरसाठी 78,000 रुपये सबसिडी दिली जाते. यासोबतच जर तुम्ही सोलर पॅनल बसवला असेल तर या सोलर पॅनल व्यतिरिक्त जर तुम्ही 300 युनिटपर्यंत वीज वापरली असेल तर ती वीज अगदी मोफत शासनाकडून दिली जाईल. भारतामधील कोणताही ग्राहक 1 ते 3 किलोमीटरपर्यंतच्या सोलर पॅनलसाठी अर्ज करून त्याचा लाभ मिळवू शकतो. ही सोलर पॅनल महिन्याला प्रति किलोवॅट 100 युनिटपर्यंत वीज तयार करतात. यानुसार त्यांचा बसवलेला खर्च पुढील 5 ते 6 वर्षांमध्ये पूर्णपणे निघून जातो व त्यापुढील वर्ष सोलर पॅनल तुम्हाला अगदी मोफत वीज देईल. PM Suryaghar योजनेअंतर्गत ज्या सौर पॅनल बसवले आहेत त्यांना सरकार 300 युनिटपर्यंतचं मोफत वीज पुरवणार आहे.
तुम्हाला फक्त 300 युनिटपेक्षा जास्त विजेचे बिल भरावे लागेल. यामुळे तुमचे वीज बिल खूप कमी होईल. या योजनेअंतर्गत भारतातील प्रत्येक घर ऊर्जेच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल आणि भारताला त्याचा फायदा होईल. ही योजना निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जनाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भारत सरकारला मोठ्या प्रमाणात मदत करेल. या योजनेमुळे भारतात रोजगाराच्या संधी वाढणार आहेत आणि त्यामुळे नवीन रोजगार निर्माण होतील. PM Suryaghar योजनेअंतर्गत ज्या घरात सौर पॅनेल बसवले जातील तेथे 24 तास वीज असेल. या घरात वीज पुरवठा खंडित होणार नाही. वापरकर्ता नोंदणी निवडा, त्याची तुमची माहिती भरा. विनंती केलेली माहिती सर्व काळजीपूर्वक भरा, जसे की नाव, mobile number, email ID, राज्य, जिल्हा, वीज वितरण कंपनीचे नाव आणि ग्राहक क्रमांक इत्यादी. <clears throat> Password तयार करा. एक मजबूत पासवर्ड तयार करा. तो पुन्हा टाईप करा. अटी शर्ती स्वीकारा. तुमची नोंदणी पूर्ण झाली असेल तर एक यशस्वी संदेश पाठवला जाईल त्यावर आणि तुमच्या ईमेलवर एक पुष्टीकरण लिंक पाठवली जाईल. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक सुरक्षा कोड दिला जाईल. तो कोड जतन करा. तो कोड तुम्हाला नंतर उपयोगी पडेल. लॉग इन प्रक्रिया. या योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. होमपेजवर तुम्हाला अप्लाय फॉर रूफटॉप सोलर पर्याय त्या दिसेल, त्यावर क्लिक करा. लॉग इन पर्यायावर क्लिक करा. तुमचा नोंदणीकृत mobile number, email ID, password प्रविष्ट करा. लॉग इन बटनावर क्लिक करा. आता तुमच्याकडे डॅशबोर्ड पाहू शकता. तेथे तुम्हाला अर्ज स्थिती, लाभार्थीची यादी, सबसिडी कॅल्क्युलेटर माहिती मिळेल. अर्ज कसा करायचा यासाठी अर्जदार योजनेच्या pmsuryaghar.gov.in या वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. वेबसाईटवर गेल्यानंतर नोंदणी पर्यायावर क्लिक करून तुमचे राज्य, जिल्हा प्रविष्ट करा. तुमच्या वीज वितरण कंपनीचे नाव एंटर करा. कॅप्चा भरल्यानंतर पुढे जा. तुमचा मोबाईल नंबर, ईमेल नंबरसह लॉग इन करा. अर्ज करण्यासाठी तुमचे आधार कार्ड, वीज बिल अपलोड करा. यानंतर तुमच्या जिल्ह्यातील कोणताही सोलर पॅनल विक्रेता निवडा. तुम्हाला किती वजनाचा सोलर पॅनल बसवायचा आहे याबद्दल माहिती द्या. दिलेला पर्याय सर्व भरल्यानंतर अप्लायवर क्लिक करून आणि तुमचा अर्ज सबमिट करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढील व्हिडिओसाठी वाट बघा.